राम राम मंडळी, बऱ्याच दिवसाला आपण व्हिडिओ बनवला नव्हता. तर हे जे तुम्ही बघताय हे मारवेल गवत आहे. आता फेब्रुवारी महिना सुरू आहे. अशा पद्धतीनं मारवेल गवत जे आहे आपलं ते आलेलं आहे. ह्या साईड ह्या साईडनं आपण बघू शकतो ह्या कापलेला वाप आहे हा, आणि ह्या दोन नंबरचा वापा चालू आहे. आणि त्याच्यानंतर हे दोन जे वाप आहेत ह्या अशा क्वालिटीचे आहेत. आता बघू शकता आपण ह्या पद्धतीनं असंच कापत कापत पुढं झालेलं आहे. ह्याला जवळपास दोन कापणीला एक वेळेस युरिया किंवा खत टाकायचं, म्हणजे ह्या क्वालिटीचं गवत येतं. कारण कसं आहे हे परत परत चारा आपण कापतो, एक दो दीड महिन्याला चारा कापल्यामुळं रानातली जी ताकद आहे ती कमी होते. त्याच्यामुळे ह्याला युरिया किंवा खत टाकणं किंवा शेणखत टाकणं हे गरजेचं आहे. आता ह्या पद्धतीनं हा घास येतो, जे आपण गवत म्हणतो मारवेल गवत, ह्या पद्धतीने येतं. तर ह्याचे फुटवे बघू शकता अशा पद्धतीने होतात नंतर. आता आपण जवळपास रोज शेळ्यांना किंवा जनावरांना एक भारा काढतो, जवळपास वीस किलोच्या आसपास गवत काढतो. तर ह्या पद्धतीनं आपण ह्या कडाला कापत आलेलो आहे. बघू शकताय एवढी हाईट झालेली आहे याची. जवळपास आता माझी हाईट पाच साडेपाच फूट आहे, तर माझ्या खांद्याला लागते जवळपास चार फुटाचा चारा, सरासरी चार साडेचार फुटापर्यंत हा चारा आहे. बघू शकता इतका वाढला आहे की हा हवेने जसं वारं सुटतंय तसं लोळतोय, खाली पडतोय. हे बघू शकता अशा पद्धतीने खाली पडायला लागला, म्हणजे इतकी हाईट वाढलेली आहे याची. आणि चारा बी एकदम कावळा आहे. बघू शकता इतका वाढला आहे तरी त्याला वरती कुठं तुरा आलेला नाही आहे. किंवा जसं आपण गवत निबर झाल्यानंतर तसा वरी तुरा येतो, मकाला असू द्या किंवा कडोळाला असू द्या, अशा बाकीच्या चाऱ्यांना जसा तुरा येतो त्या पद्धतीचा चुरा तुरा कुठंही नाही आलेला, म्हणजे आणखीन कवळंच आहे. आता हे बघू शकता ही काडी जी आहे ही काडी इतकी उंच वाढलेली आहे, तरी पण ह्याला आणखीन वाढ सुरूच आहे. कारण त्याला शेणखत असू द्या किंवा रासायनिक खत असू द्या आपण टाकतो, कारण आपल्याला चाऱ्याची गरज आहे. जर नुसतं कापायचं न्यायचं टाकायचं काप, परत त्या क्वालिटीचा चारा येत नाही. आणि आपण हा चारा जो होता तो जूनमध्ये लावलेला होता, पावसाळ्याच्या सुरुवातीला लावलेला होता. त्याचा व्हिडिओ बी आपण टाकलेले आहेत भरपूर. कारण सुरुवातीला पावसाच्या सुरुवातीला लावलेले चारे काय होतात, पाणी द्यायची गरज जास्त लागत नाही आणि वातावरण त्या क्वालिटीचं असतं, वातावरण थंड असतं, दमट असतं, दोन्ही असं वातावरण तयार असतं की फुटवा होण्यासाठी एकदम अनुकूल वातावरण असतं. त्याच्यामुळे चारा लावताना शक्यतो पावसाळ्याच्या सुरुवातीला लावायचे, कारण चारा मग त्या क्वालिटीचे येतात. आणि फक्त मेथी घास जो आहे, मेथी घास पावसाळ्याच्या म्हणजे दिवाळीच्या आसपास टाकायचा. दिवाळी झाल्याच्या नंतर कधी पण टाकू शकता. हिवाळ्यात मेथी घास चांगला येतो, त्याला ते वातावरण सूट होतं, कारण उन्हाळ्यात इथून पुढे उगवण्याची क्षमता त्याची म्हणजे उगवतो पण त्या क्वालिटीचा उगवत नाही. आणि पावसाळ्यातही जास्त पाणी असल्यामुळे ते बी खराब होऊन जातं, उगवत नाही. त्याच्यामुळं फक्त हेच मेथी घासच असा आहे की तुम्ही हिवाळ्यात टाकू शकता. बाकी हिवाळ्यात चारा लागवड कोणताही करत नाहीत, कारण येत नाही. मारवेल गवत असू द्या किंवा दशरथ घास असू द्या किंवा तुमचा अन्य गजरास घास असू द्या, हे हिवाळ्याच्या हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये कमी वाढ सुरुवातीला फुटण्याची क्षमता कमी राहते त्याची, फुटं होण्याची. त्याच्यामुळं ज्या त्या ऋतूमध्ये जे ते चारे लावलेले एक चांगली क्वालिटीचे येतात. आता अशा पद्धतीनं आपला जो चारा आहे मारवेल गवत जे आहे आपण म्हणतो, अशा पद्धतीनं आहे. आता बऱ्याच लोकांची कमेंट आहे पाठीमागच्या व्हिडिओवर की तुम्ही आम्हाला <clears throat> बियाणं द्या, कांड्या द्या. आता मला दोन दिवसापूर्वी एक सोलापूरहून फोन आला होता की तुम्ही आम्हाला कांड्या देताय का? त्यांना म्हणलं की कांड्या माझ्याकडं आहेत, पण मी एक्सपोर्ट करत नाही किंवा कुठं पाठवत नाही. तुम्हाला पाहिजे असतील तर मी फुकट देतो, पण तुम्हाला जागे येऊन घेऊन जावं लागतील, कारण आपला तो व्यवसाय नाही आहे चाऱ्याचा, कांड्या वगैरे हे देण्याचा आपला व्यवसाय नाही तो. कुणाला हवे असतील तर आपण एक मदत म्हणून एक वापा वाप्यासाठी देऊ शकतो. आता मी ज्यावेळेस सुरुवातीला लावला होता ते मी एक चार बाय एक दहा पंधराचा वापा असा असाच आणून लावला होता. एक पेंडीभर गवत आणून लावला होता. ते बियाणं मी तयार केलं होतं आणि ते बियाणं तयार केल्याच्यानंतर नंतर आपण हे इतकं लावलं होतं आणि ते बियाण्यातून शिल्लक राहिलं भरपूर लोकांना दिलं होतं. तसंच आता हे पण तसंच आहे, ज्याला गरज आहे त्यांनी इथं येऊन घेऊ जाऊ घेऊन जाऊ शकता. ट्रान्सपोर्टची सोय आपल्याकडं नाही आहे आणि आपण त्या शक्यतो त्या भानगडीत पडत नाही. ज्याला कोणाला गरज आहे मदत म्हणून आपण देऊ शकतो. आपल्याला एकही रुपयाची त्याची गरज नाही आहे, आपल्याकडं आहे म्हणून आपण देतो, पण ट्रान्सपोर्ट नाही आहे आपल्याकडं, आपण पाठवत नाही, डिलिव्हरी देत नाही आहे. तर ज्याला कोणाला पाहिजे असेल एक पेंडी दोन पेंडी, म्हणजे एक पेंडीमध्ये बघा आता मी हे एक जवळपास वीस किलोच्या भाऱ्यामध्ये आता मी जे जनावराला काढणार आहे ना, एक चार फुटाच्या अंतरावर जितका गवत निघतं चार बाय चारच्या, त्याच्यामध्ये इतकं लागण लागण झाली ती गवताची, एवढं लागलं होतं गवत. तर असं काही नाही की मी एक डोळा जमिनीत सोडला होता आणि एक डोळा वरती ठेवला होता, कारण खालच्या डोळ्याला काय होतं, खालच्या डोळ्याला क मुळी फुटते आणि वरच्या डोळ्याला जे आहे तो कोंब बाहेर निघतो सुरुवातीला. मग त्यानंतर काय होतं, वरचा डोळा आपल्याकडून तुटून जातो, कापण्यात येतो आणि जे खालच्या डोळ्याला जे आहे खालच्या डोळ्यातूनच कोंब बाहेर निघतात आणि अशा टाय अशा पद्धतीचं बेट बेट तयार होतं. आता बघू शकता हा जो जुना डोळा आहे, हा सेंटरचा डोळा आहे जुना, हा गेला कुजून चाललाय आणि साईडनं त्याला परत दुसऱ्या ब्रँचेस फुटतात अशा पद्धतीनं. तर अशीच नवीन माहिती पाहण्यासाठी किंवा शेतीविषयी नवीन माहिती आपल्या चॅनलवरती आपण जो शेती बघत बघत जे आणखीन जे दुकान चालवतो, पंक्चरचं दुकान आणि थोडं नॉर्मलचं वेल्डिंगचं दुकान चालवतो आणि शेळीपालन बी आहे आपलं, अशा पद्धतीनं आपलं शेतीला जोडधंदे आहेत. तर अशीच नवीन माहिती पाहण्यासाठी किंवा शेतीविषयी नवीन काय आयडिया पाहण्यासाठी जुगाड पद्धतीनं काय काय आयटम आपण बनवतो, शेती बनवतो, शेती करतो, तर असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. परत एकदा सर्वांचे धन्यवाद. राम राम.